Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. 2014मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत चुकांमधून आपण भरपूर काही शिकलो आहोत. त्यामुळे अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या 2024च्या निवडणुकीचे राजकीय गणित तयार असून कल्याण पूर्व असो की पश्चिम, कोणत्याही परिस्थितीत आपण या निवडणुकीमध्ये उभे राहणार असल्याची घोषणा काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केली आहे. कल्याण डोंबिवलीत पत्रकारांची प्रमुख संघटना असलेल्या निर्भय जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात सचिन पोटे यांनी आपली राजकीय कारकीर्द, लोकसभा निवडणुकीतील अनुभव, दबावाचे राजकारण, 10 वर्षात पक्ष सोडून गेलेले नेते, कल्याण डोंबिवलीतील नागरी समस्या, कल्याण जिल्ह्याची सद्यस्थिती अशा विविध विषयांवर मनमोकळेपणाने चर्चा केली आहे.
महाराष्ट्रामध्ये आज सध्याच्या घडीला काँग्रेस हा नंबर 1 पक्ष आहे आणि काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर पण वाढली आणि लोकांमध्ये जो रोष आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, त्यासाठी आणि कल्याण पूर्वच्या विकासासाठी, कल्याण पूर्व असेल किंवा पश्चिम असेल, याच्या विकासासाठी मला निश्चितपणे उमेदवारी मागणार आहे आणि लढण्याची पूर्ण तयारी केलेली आहे.
भंडारा जिल्हा अंतर्गत येणाऱ्या तुमसर बपेरा राज्यमार्गावर डोंगराला खैरलांजी नाल्याच्या पुलाजवळ मॅग्नीजची काळी माती वाहून नेणाऱ्या भरधाव ट्रकचे मागचे पुढचे चाक निखळले आणि ट्रक चालकाचे नियंत्रण सुटून ट्रक अनियंत्रित झाल्याने दरम्यान सदर ट्रक पुलावरील सिमेंट कठाड्याच्या खांबावर जाऊन धडकला व पुढे नाल्यावरील पुलात जाऊन ट्रक अडकल्याने भीषण अपघात घडल्याची घटना शनिवारी 15 जून रोजी सकाळी घडली. यावेळी तुमसर बपेरा आंतरराष्ट्रीय मार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. मात्र या भीषण अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. सदर घटनेची माहिती तुमसर पोलीस स्टेशनला मिळताच तुमसर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत जेसीबी मशीनच्या साहाय्याने सदर ट्रकला मार्गावरून बाजूला केल्यानंतर खोळंबलेली वाहतूक पुन्हा पूर्ववत सुरू झाली. दौंड तालुक्यातील कुरकुंभ औद्योगिक वसाहत क्षेत्रातील काही कंपन्यांमधील दूषित केमिकलयुक्त सांडपाणी उघड्यावर सोडल्याने कुरकुंभ गावात परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याबाबत ग्रामस्थांनी कुरकुंभ आरोग्य विभाग यांना याबाबत पत्र दिले होते. त्यानंतर आरोग्य विभाग अलर्ट होऊन प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ मधील अधिकाऱ्यांनी पाण्याचे नमुने गोळा करून पुढे तपासणीसाठी पाठवले आहेत.
ज्यावेळेस आमच्याकडे लोकांच्या तक्रारी आल्या तर त्याची वैद्यकीय अधिकारी आणि मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता खूप मोठ्या प्रमाणात असं केमिकलयुक्त पाणी सोडलेलं आढळून आलं. तर त्या अनुषंगाने आम्ही <clears throat> त्या कंपनीशी वगैरे पत्रव्यवहार दिलेला आहे, केलेला आहे. आणि दुसरं की संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना सोबत घेऊन त्या ठिकठिकाणचे सॅम्पल गोळा केलेले आहेत आणि ते आता पुढील तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवून जो काय त्याचे रिपोर्ट येतील तर त्या रिपोर्टच्या अनुषंगाने पुढील वरिष्ठ कार्यालयात तो पत्रव्यवहार करून वरिष्ठांना ही सर्व जी सद्यस्थिती आहे ती कळवली जाईल.
कल्याण पश्चिमेतील योगीधाम परिसरात नुकताच बनविलेला सिमेंट कॉन्क्रीटचा मुख्य रस्त्यावरील खड्डा खणल्याने नागरिक संतप्त झाले असून या रस्त्याचे काम देखील निकृष्ट पद्धतीने केले आहे असे नागरिकांचे म्हणणे आहे. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे कल्याण पश्चिम विधानसभा समन्वयक संदीप देसाई यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी या खड्ड्यात बसून आंदोलन करत महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. तसेच पावसाचे दिवस असून पावसाचे पाणी या खड्ड्यात साचून अपघात होण्याची भीती देखील आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा खड्डा बुजून रस्ता सुस्थितीत आणण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार हे स्पष्ट झाल्यानंतर आता शरद पवार कामाला लागले आहेत. शरद पवार यांनी आता विधानसभा निवडणुकीसाठी चक्रव्यूह रचायला सुरुवात केली आहे. त्यासाठी शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचा सांगावा धाडलाय. येत्या 2 दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस लढू इच्छित असल्याची विधानसभा जागेंची माहिती शरद पवार यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मागितली आहे. ही माहिती मिळाल्यानंतर शरद पवार गट विधानसभेच्या किती जागांवर दावा सांगणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नागपूर जिल्ह्यातील धामणा येथील चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीत झालेल्या भीषण स्फोटातील मृतकांचा आकडा आता 9 वर पोहोचला आहे. प्रमोद चावरे या तरुणाचा उपचारादरम्यान काल शनिवारी रात्रीच्या सुमारास मृत्यू झालाय. तर या स्फोटातील जखमींवर दंदे रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर आता मृत्यूशी झुंज देणाऱ्या श्रद्धा वनराज पाटील हिचा शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास प्राणज्योत माळवली आहे. दरम्यान आता या घटनेत बळींची संख्या 9 वर पोहोचली आहे. या मृत्यूच्या घटनेत मृतकांचा कुटुंबियावर शोककळा पसरली आहे.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजकीय भाकीत वर्तवण्यासाठी रोज पत्रकार परिषद घेणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज नवा दावा केलाय. लोकसभा अध्यक्षांची निवड झाल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह ही जोडी नितीन कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांचा पक्ष फोडतील असा दावा राऊतांनी केलाय. चंद्रबाबू नायडूंनी लोकसभा अध्यक्षपदाची मागणी केल्याचं कानावर आलं असल्याचं राऊत आवर्जून म्हणाले. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सरकारनं लेखी द्यावं यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे उपोषण करत आहे. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. या दोघांचीही तब्येत खालावलेली आहे. लक्ष्मण हाके यांचा बीपी वाढला आहे. डॉक्टरांच्या पथकाकडून दोघांचीही तपासणी करण्यात आली आहे. लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात जालना जिल्ह्यातील वडीगोद्री गावात सुरू करण्यात आलेल्या ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठीच्या आंदोलनाची गरज नव्हती अशी टीका राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी केली आहे. ओबीसीच्या आरक्षणावर संविधानिक गदा आली आहे अशी कोणतीही परिस्थिती सध्या नाही. मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय करताना राज्य सरकारने लिहून दिलं होतं की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देणार नाही, तसेच सरसकट कुणबी प्रमाणपत्रही देणार नाही. त्या आश्वासनावर सरकार आजही ठाम आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके हे कोणत्या उद्देशाने आणि कोणत्या मागणीसाठी आंदोलन करत आहे हे स्पष्ट नाही असं तायवाडे म्हणाले. सोलापूर लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पिलावळाचा दंगली घडवण्याचा प्लॅन होता असा गंभीर आरोप काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केला होता. आता प्रणिती शिंदे यांच्यावर भाजपाने जोरदार पलटवार केलाय. सोलापुरात ज्या ज्यावेळी दंगली झाल्या त्या त्यावेळी कोणाची सत्ता होती, सोलापुरात दंगलीमध्ये कोणाची पिलावळ सहभागी होती असा पलटवार भाजपाचे आमदार तथा सोलापूर जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी प्रणिती शिंदेंवर केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.